सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे दिसून येत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून स्वबळाचा नारा देत संगीताताई आनंदराव गायकवाड यांनी नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महाविकास आघाडीत विरोधाभासी चित्र. नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून संयुक्त उमेदवार अपेक्षित असताना स्थानिक पातळीवर मात्र वेगवेगळ्या भूमिका समोर येत असल्याचे दिसते आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांनी अनपेक्षितपणे शिवसेना एकनाथ शिंदे गटाची साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार न देण्याची भूमिका समोर आली आहे. राज्यात उद्धव ठाकरे यांच्यावर शिंदे गटाकडून सतत टीका होत असताना स्थानिक पातळीवरील हे राजकीय समीकरण विरोधाभासी असल्याची चर्चा शहरात रंगताना दिसत आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मात्र महाविकास आघाडीची निष्ठा पाळत असून काँग्रेसला पाठिंबा देण्याची भूमिका कायम ठेवत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या तत्त्वज्ञानावर दृढ श्रद्धा ठेवत चाकण शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांच्या कल्याणासाठी काम करण्याचा संकल्प संगीता गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी काँग्रेसकडून अनुसूचित जाती राखीव प्रभाग क्रमांक चार व सहा मधून अनुक्रमे बाबासाहेब जगताप, सौ गंगाबाई ओव्हाळ यांचेही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. या दोन्ही प्रभागांमध्ये काँग्रेसकडून सशक्त लढत उभी राहणार असल्याचे चित्र आहे. आनंदराव गायकवाड, चंद्रकांत गोरे, अमोल दौंडकर, नितेश घोलप, आतिश मांजरे, सुभाष काळूराम होले, मयूर आगरकर, सौ गंगाबाई बळीराम ओव्हाळ, बळीराम तात्याबा ओव्हाळ, दत्तात्रय गोरे तसेच काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. काँग्रेस पक्षाने चाकण शहराच्या सर्वांगीण व पारदर्शक विकासासाठी सक्षम जनहितवादी नेतृत्वाची निवड केल्याचे जिल्हाध्यक्ष श्रीरंग चव्हाण यांनी यावेळी सांगितले. काँग्रेसकडून सशक्त लढतीचे संकेत, नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसने दिलेली उमेदवारी, महाविकास आघाडीतले बदलते समीकरण आणि स्थानिक पातळीवरील राजकीय हालचाली लक्षात घेता चाकण नगर परिषद निवडणूक यंदा अत्यंत रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला.